संघर्ष, जिद्द, मेहनत आणि चिकाटीतून आपल्या सभोवतालचे असंख्य दिवे दीपस्तंभ होऊन समाजाला प्रकाशमान करतायत. अशाच दैदिप्यमान दीपस्तंभांची कहाणी म्हणजेच इग्नाइटेड स्टोरीज. नमस्कार, इग्नाइटेड स्टोरीजमध्ये आपलं स्वागत.
त्यांनी एकच ठरवलं होतं, ज्या माणसाला व्यवसाय करायचा असतो त्यांनी शक्यतो राजकारण करायचं नसतं.
जर तुम्ही स्वतःचं ध्येय गाठण्यासाठी जर सतत सतर्क राहिला, त्याचा पाठपुरावा केला, त्या प्रश्नासाठी तुम्ही वेडे झाला तरच तुम्ही टिकू शकता.
आणि वाईट असं वाटायचं, मिळायचे पंचवीसच रुपये, ते आमच्या वडिलांनी ती डोक्यावरती घ्यायची, ती पाटी घ्यायची, ती क्रेट घ्यायची आणि त्या व्यापाऱ्याच्या पाठीमागं चालत जायचं. खंत त्यावेळी एक मनात बसलेली की बाबा समजा पैसे किती मिळवते पण हा सन्मान आपला खूप कुठंतरी कमी होतो. आणि त्यामुळे मी ठरवलेलं होतं की आता जे काय करायचं ते ॲग्रोमधूनच करायचं.
तर शिक्षण घेत असताना उद्योग करणार हे स्वप्नही पडत नव्हतं, पण फुल टाईम व्यवसायामध्ये उतरे उतरलो नाही. फुल टाईम व्यवसायामध्ये उतरण्यासाठी जोपर्यंत सगळं स्टेबल होत नाही, म्हणजे भावाचं शिक्षण कंप्लीट होणं किंवा बाकी घरची परिस्थिती सगळी लाईनवर येणं, तोपर्यंत मी मी डेअरिंग केली नाही.
हस्तलिखितमध्ये ज्या करोडो चुका होत्या, शंभर वर्षामध्ये सातबारामध्ये ज्या हस्तलिखितमध्ये चुका झाल्या त्या ह्या ऑनलाईन सिस्टीमने रेक्टिफाय केल्या, नजरेस आणून दिल्या, मग आपण त्या दुरुस्त केल्या. गेले पाच वर्ष आम्ही ह्या प्रकल्पामध्ये डेटा
फॅक्टरी चालू झाल्यानंतर तिथं ऊस व्हायला आणि योगायोगाने त्या शुगर फॅक्टरीचं साखर वाहतूक चालू असल्यामुळं ट्रक घ्यायचा माझ्या डोक्यात आला. त्यामुळे ट्रक घेऊन ऊस व्हायला, साखर व्हायली, तिथून माझा ट्रान्सपोर्ट धंदा सुरू झाला.
ब्रँड नेम हा एस्टॅब्लिश होणं फार महत्त्वाचं आहे. तेव्हा मी असा मला आनंद आहे की मुंबई, पुणा असेल, कोकण असेल, गोवा असेल, बऱ्यापैकी आम्ही आता जवळजवळ महाराष्ट्रात जवळजवळ बऱ्यापैकी आमचा ब्रँड नेम एस्टॅब्लिश, कारण ब्रँड नेमला फार व्हॅल्यू असते आणि तो चांगल्या प्रकारे म्हणजे गोकुळचं दुसरं नाव म्हणजे ऑनेस्टी म्हणतात.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीची आपण स्वतंत्र पद्धतीनं जर एक निर्मिती केली आणि या ठिकाणी जर आपण आपले काही सहकाऱ्यांच्या माध्यमातून एक सिस्टीम तयार केली, एक संरचना तयार केली तर समाजातील गोरगरीब गरजू रुग्णांना आपण अर्थसहाय्य देऊ शकतो.
उद्योजक म्हणून तुम्ही एक चांगला नावारूपाला आलं पाहिजे, त्यासाठी तुम्ही ना प्रामाणिक प्रयत्न करून त्यांनी व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे.
म्हणजे वैयक्तिक ॲम्बिशन असं आहे की सर मला शंभर उद्योजक घडवायचे आहेत, ज्याला उद्योजक व्हायचे त्याच्यामध्ये तर प्रामाणिकता ही खूप महत्वाची, ऑथेंटिसिटी पाहिजे आणि त्यांनी आपल्या कामगारावरती विश्वास ठेवला पाहिजे.